होती आपण.
निर्णय असे झाले नाही, पण एकंदरीतच शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, बँकेचे कर्मचारी आणि काही शेतकरी बांधवांबरोबर एम एस सी बँकेचे जे प्रशासक आहेत सन्माननीय बाळासाहेब आनसकर साहेब आणि आमच्या सहकार विभागाचे जॉईंट सेक्रेटरी सहसचिव संतोष पाटील साहेब, तर यांनी जवळपास एक दोन तीन तास शेतकऱ्यांनी चर्चा केली आणि त्यांच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टी त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत. त्या गोष्टी तशा काही फार अवघड नाही, त्या सहज करण्यासारख्या आहेत. बाळासाहेब आनसकरांनी अश्युअर केलं आहे की यातून आपल्याला मार्ग काढता येईल आणि ही बँक व्यवस्थितपणे सुरळीत होऊ शकते. त्या संदर्भामध्ये आमच्या शेतकरी संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की जी काही कायदेशीर वसुली सुरू आहे त्या कायदेशीर वसुलीला एक दोन तीन महिने या ठिकाणी स्थगिती दिली पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मी आज आपल्याला जाहीर करतो की मी सहकार खात्याला आणि या सगळ्या आमच्या प्रशासकांना त्यांना सुचवलेलं आहे, सांगितलेलं आहे की तीन महिने आपण कुठल्याही प्रकारची कंपल्सरी वसुली या ठिकाणी शेतकऱ्याची करायची नाही आणि जोपर्यंत फक्त अगदी विनंती करून जर कोणी पैसे भरणार असेल तर या ठिकाणी त्यांनी पैसे भरावे आणि लवकरात लवकर ही बँक चालू होण्यासाठी जवळपास जे पन्नास हजार शेतकरी सभासद आहेत त्यांनी आपले अकाउंट सुरू करावे आणि चलन या ठिकाणी बँकेमध्ये फिरलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमचा येत्या महिनाभरातला प्रयत्न राहणार आहे. त्यासाठी ज्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम आहेत त्या स्कीम आम्ही या ठिकाणी आणणार आहोत. गेल्या आठ दहा दिवसामध्ये लगेच नवीन ओ टी एस स्कीम या ठिकाणी लॉन्च करणार आहोत. आता O T S scheme launch करत असताना नाबार्डचे काही नियम आहेत, काही रिझर्व्ह बँकेचे नियम आहेत. एकच धोरण या ठिकाणी राबवावं राबवावं अशी सर्वसाधारणपणे नाबार्डची अपेक्षा आहे. परंतु आता काही मयत सभासद झालेत समजा, त्यांच्याकडनं आपल्याला त्यांना एकच न्याय देता येणार नाही, त्यांच्या वारसासाठी परत वेगळा न्याय करता येणार नाही, म्हणून त्यांच्यासाठी वेगळा न्याय, जे अल्पभूधारक आहे त्यांच्यासाठी वेगळा न्याय, जे बहुभूधारक आहे त्यांच्यासाठी वेगळा न्याय, म्हणजे अशा प्रकारे रेट ऑफ इंटरेस्टच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करू आणि एक स्कीम ओ टी एस एक नवीन स्कीम या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी लॉन्च करू आणि एक अतिशय सौहार्दाचं वातावरण, आत्मविश्वासाचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये कसं निर्माण होईल या दृष्टिकोनातून सामुदायिकरित्या आपण सर्वांनी प्रयत्न करावेत असे आमचे सगळे लोकप्रतिनिधी खासदार बसलेले आहेत. दोन्ही तिन्ही खासदार होते, आमदार होते, आमदार राहुल आहेर होते, आमदार नितीन पवार होते, आमदार सरोज आहिरे होत्या, आमदार दिलीप काका बनकर होते. म्हणजे अशा प्रकारे आम्ही सर्वजण, नरेंद्र दराडे महाशेजारी बसले, अशा प्रकारे आम्ही सर्व या ठिकाणी साधक बाधक चर्चा केलेली आहे. आणि प्रकाश शिंदे महाशेजारी बसले, त्यांनी पण त्यांची बाजू, शेतकऱ्यांची बाजू अतिशय प्रखरपणे मांडली आणि त्या दृष्टिकोनातून जे जे शक्य आहे ते करण्याचा निर्णय आमचा या ठिकाणी झालेला आहे.
कृषी विभागाचाही पैसा.
म्हणजे इन्व्हेस्टमेंट वाया जाते असं नाही वाटत?
नाही, इन्व्हेस्टमेंट व्हायला नाही जाणार, ते पैसे वसूल होतील, तो काय भाग नाही आहे. परंतु समजा बँक परत जोरात आली ती म्हणजे ती नॉन परफॉर्मिंग असेल तर विकायची वेळ येणार नसेल तर विकणार नाही बँक. बँकेचे व्यवहार सुरळीत सुरू झाले, नव्याने सुरू झाले तर बँक विक्रीचं काही कारण नाही. आज विक्रीचा विचार काय येतोय की लोकांचे पैसे देणं बाकी आहे, डिपॉझिटर्सवाले लोक मागे लागलेले आहेत आणि बँक राहील की नाही या संशयाने लोक पछाडलेले आहेत. त्यामुळे बँक पहिली जिवंत आहे, बँक राहणार आहे, बँक चालणार आहे, बँक कर्ज देणार आहे, अशा प्रकारचा संदेश लोकांमध्ये गेला पाहिजे आणि त्यासाठी जाणीवपूर्वक आम्ही सगळे एकत्र बैठका घेतो.
पण ते कामकाज इकडनं
एकीकडे
तिकडनं झालं काय आणि इकडनं झालं काय, ही बँक रिकामीच होती ना, त्यामुळे इकडनं झालं काय तिकडनं झालं काय काही फरक नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यावेळेचा स्टाफ मोठा होता, त्यावेळी दोन्हीकडे पण या या इमारतीमध्ये बसायला जागा कमी होती म्हणून ती इमारत आपण पर्याय बांधली.
हो.
आता कसं झालं की स्टाफ कमी झाला आहे, स्टाफ कमी झाला आहे, व्यवहार कमी झाले, चलनवलन या ठिकाणी कमी झालं आहे, कर्ज या ठिकाणी वितरण कमी झालं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे मग आता एका बिल्डिंगमध्ये भागते त्यांचं, एका बिल्डिंगमध्ये भागते तर मग ती बिल्डिंग कशाला हवी, मग ती विक्री केली पाहिजे, असं एकंदरीत त्यांचा सेन्स दिसतोय. पण एकदा व्यवहार सुरू झाले की मग त्यानंतर तो निर्णय घेता येईल.
त्यावेळेस अशी चर्चा होती.
हे सगळं कसं आहे की भूत पिशाच आणि ज्या गोष्टीवरती माझा विश्वास नाही आहे की अमक्या ठिकाणी बसल्याने तमकं होतं, तमक्या ठिकाणी बसल्याने अमकं होतं, असं काही होत नाही.
एकीकडे सक्षमीकरणावरती चर्चा.
व्यवहार त्यामध्ये ज्या नॉन बँकिंग परफॉर्मन्स आहेत, ज्या नॉन बँकिंग आयटम्स आहेत ते सात वर्ष तुम्हाला या ठिकाणी ठेवता येतात, सात वर्षापेक्षा अधिक काळ तुम्हाला ठेवता येत नाही. त्यामुळे सात वर्षापेक्षा अधिक काळ जर त्या त्या प्लॉटला जमिनीला झाले असतील तर त्या विक्री कराव्या असं सर्वसाधारणपणे नाबार्डचं आणि रिझर्व्ह बँकेचं धोरण आहे. पण त्या संदर्भामध्ये जरी बाळासाहेबांनी सांगितलं की जरी ऑप्शन काढलं तरी सुद्धा व्हाईट रक्कम एवढी भरणारे माणसं कुणी पुढे येणार नाही. त्यामुळे जर त्या रक त्याची रक्कम वाढवायची असेल तर तिथं खाली आम्ही एक टीप टाकली पाहिजे की जो कोणी याच्यामध्ये ब्रीडर सहभागी होईल त्याला M S C bank finance करेल, म्हणजे मग त्या कर्ज घेऊन आणि ते बँकेची किंमत वाढवावी यासाठी त्यांनी तो एक मार्ग सांगितला आहे.
कुठे कुठे गेले सर? आपल्यावर आता तुमच्यासह जे संचालक होते तत्कालीन आता
नाही, त्या संदर्भात मी बोलणं बरोबर नाही. न्यायालयीन प्रक्रिया आहे ती. माननीय सहकार मंत्री महोदयाकडे त्यांना क्वासी ज्युडिशियल अधिकार आहे, त्यांच्याकडे अपील दाखल झालेलं आहे. त्या संदर्भात मी या ठिकाणी बोलणं बरोबर नाही, परंतु नियमाने कायदेशीर जी काही बाजू असेल ती आम्ही आमची त्यांच्यासमोर मांडू.
आणि साहेब जे बडे
बरोबर आहे की आज बँका ज्या अडचणीत आल्या आहेत त्या बँकेमध्ये शिक्षण खात्याचे पैसे, महिला आणि बालकल्याण विभागाचे पैसे, जे शासकीय निधी जो त्या बँकांमध्ये येत होता तो शासकीय निधी बँकांमध्ये येण्याच्या ऐवजी तो बँक पैसे लवकर मिळणार नाही म्हणून त्यावेळची खाती डायव्हर्ट करण्यात आली. नॅशनलाइज बँकेकडे गेली ती खाती. ती खाती पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती करणार आहोत. आणि आमच्या खात्याच्या वतीनं, कृषी खात्याच्या वतीनं ज्या काही योजना आहेत त्या योजना पुन्हा जर शेत जे जे शेतकरी अकाउंट चालू करतील त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती या ठिकाणी योजना आम्ही डीबीटीच्या मार्गाने या ठिकाणी ट्रान्सफर करण्याचा निर्णय घेऊ.
काही शेतकऱ्यांमध्ये.
तो तो हे बघा, तो प्रचाराचा मुद्दा आहे, गैरसमजाचा मुद्दा आहे तो. मुळात असं आहे की कुठल्याही संचालकाकडे थकबाकी येणं नाही. एखादा दोन संचालक असेल फार झालं तर, पण नाईंटी नाईन पर्सेंट संचालकाकडे काहीही येणं नाही. संचालकांनी कर्जही घेतलं नाही वैयक्तिक. संचालकांनी राजकीयदृष्ट्या आपल्या पदाचा गैरवापर केल्याचं सांगता येत नाही, कारण एखाद्या शेतकऱ्याला दहा हजार रुपये कर्ज बसत असेल तर त्याला वाढीव कर्ज दिलं दिलं आहे नियमाच्या बाहेर जाऊन, त्यामुळे ती थकबाकी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु शे संचालकांनी त्या बँकेचं वाटोळं केलं आहे, संचालकांनी पैसे काढून घेतले, असा जो प्रकार आहे तो तसा प्रकार अजिबात नाही आहे बँकेमध्ये. मी त्या बँकेचा चेअरमन होतो, मी त्या बँकेचा संचालक आहे. मीच उलटा आता उद्या मी पहिल्यांदा सांगितलं की मी पाच लाख रुपये डिपॉझिट या ठिकाणी बँकेत जमा करणार आहे. उद्याच माझ्या पी एला सांगितलं की माझ्या अकाउंटमध्ये जेवढे पैसे तेवढे लगेच डायव्हर्ट करून टाका. आमच्या राहुल आहेर, डॉक्टर राहुल आहेरने सांगितले मी पाच लाख रुपये देतो. आमचे बाकीचे प खासदार बसले, खासदार साहेब त्यांच्या पतसंस्थेकडनं मी पैसे डिपॉझिट घेणार आहे. त्यांनी जर वैयक्तिक दिले तर त्यांच्या संस्था आहेत किंवा बाकीचे आमचे आमदार आहेत, सगळ्यांकडे पाच पाच लाख रुपये आम्ही डिपॉझिट या ठिकाणी घेणार आहोत. म्हणजे जे संचालक होते जुने, त्या संचालकांकडनं पण आम्ही पैसे वसूल करणार आहोत. शेवटी कसं आहे की विश्वासार्हता निर्माण झाली पाहिजे, गैरसमज निर्माण होता कामा नये. राजकीय गैरसमज जे निर्माण झालेले आहेत ते दूर झाले पाहिजे. यासाठी पारदर्शकता आणणं गरजेचं आहे आणि पारदर्शकता यावी म्हणून मी या ठिकाणी पुढाकार घेतला आहे, दुसरं काही कारण नाही.
सर, हे पैसे
की कोणाचीही नाही, आम्ही डिपॉझिट म्हणून पैसे देणार आहोत.
हं, हं.
आमची कोणाचीही जिल्हा बँकेकडे थकबाकी नाही, नसावी.
हो.
म्हणजे मी खात्रीने सांगतो की माझी तर नाहीच आहे, पण नाईंटी नाईन पर्सेंट संचालकाची थकबाकी नाही आहे.
हो.
ती जबाबदारी निश्चित झालेली एकशे ब्याऐंशी.
संस्थांची जबाबदारी आहे ती. सहकारी संस्था म्हणजे कारखाने, मुळात दोन कारखाने आणि एक भुजबळांच्या कारखान्याला फायनान्स केलं होतं, पण भुजबळांनी सगळे पैसे भरलेले आहेत, भुजबळांनी पैसे भरले आहेत. अद्वैत हिरेची एक संस्था आहे, त्यांची कोर्टात मॅटर आहे, ते कोर्टात त्यांनी ॲफिडेविट करून दिलेलं आहे. त्यामुळे कारखान्याची वसुली सुरू आहे. जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपये निफाड कारखान्याची वसुली झालेली आहे, कारण ते ड्रायपोर्ट त्या ठिकाणी झालं आहे, केंद्र सरकारचे पैसे डायव्हर्ट झाले आहेत. त्यामुळे अशा प्रकारे NASHIK कारखाना सुरू आहे, निफाड कारखान्याचं टेंडर गेलेलं आहे. मानसिक महिन्याला त्यांचे दर महिन्याला भाडं या ठिकाणी वसुली चालू आहे, अकाउंट चालू आहे, अकाउंट थकलेलं नाही आहे. पण त्या सहकारी संस्थांचं येणं आहे, ते संचालकाचं नाही येणं.
हं, हं, हं.
हे लोकांचा गैरसमज झाला की संचालकांचं येणं आहे, संचालकांचं कोणाचंही येणं नाही, सहकारी संस्थांकडनं येणं आहे. सहकारी संस्था अडचणीत आल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या सहकारी संस्थांचं बहुतांश वसूल झालेलं आहे, किरकोळ वसूल राहिलेलं आहे, तो पण सुरू आहे, त्याचं पण अकाउंट चालू आहे.
सहकार.
आंदोलनाचा इशारा दिला आहे, आपल्या घरासमोर खाली येऊन आंदोलन करणार कर्जमाफी संदर्भात.
ठीक आहे, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, त्यांना आंदोलन करणं, त्यांनी कसं आंदोलन करावं, काय करावं, त्यांची मागणी काय आहे त्यांनी करावं, लोकशाही मार्गाने ते त्यांचं आंदोलन करू शकतात. काय भेटेल ना, त्यांनी सांगितलं मला भेटायचं तर मी त्यांना भेटेल.
तुम्ही भेटणार का त्यांना?
मी शेतकरी संघटनेची एक बैठक सतरा तारखेला मुंबईला आयोजित केलेली आहे. शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण मी ऐकून घेणार आहे. हे बघा, कामामध्ये पारदर्शकता निर्माण करणं, लोकांमध्ये संशयाचं वातावरण जर असेल तर ते दूर करणं ही माझी जबाबदारी आहे आणि म्हणून त्या त्या क्षेत्रातल्या त्या त्या लोकांशी चर्चा करायची माझी तयारी आहे.
की कोणाचीही नाही, आम्ही डिपॉझिट म्हणून पैसे देणार आहोत.
हं, हं.
आमची कोणाचीही जिल्हा बँकेकडे थकबाकी नाही, नसावी.
हो.
म्हणजे मी खात्रीने सांगतो की माझी तर नाहीच आहे, पण नाईन्टी नाईन पर्सेंट संचालकांची थकबाकी नाही.
हो.
ती जबाबदारी निश्चित झालेली एकशे ब्याऐंशी
संस्थांची जबाबदारी आहे ती. सहकारी संस्था म्हणजे कारखाने, मुळात दोन कारखाने आणि एक भुजबळांच्या कारखान्याला फायनान्स केलं होतं, पण भुजबळांनी सगळे पैसे भरलेले आहेत, भुजबळांनी पैसे भरले आहेत.
हो.
अद्वैत हिरेची एक संस्था आहे, त्यांची कोर्टात मॅटर आहे, ते कोर्टात त्यांनी ॲफिडेविट करून दिलेलं आहे. त्यामुळे कारखान्याची वसुली सुरू आहे. जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपये निफाड कारखान्याची वसुली झालेली आहे, कारण ते ड्रायपोर्ट त्या ठिकाणी झालं आहे, केंद्र सरकारचे पैसे डायव्हर्ट झाले आहेत. त्यामुळे अशा प्रकारे NASHIK कारखाना सुरू आहे, निफाड कारखान्याचं टेंडर गेलेलं आहे. मानसिक महिन्याला त्यांचे दर महिन्याला भाडं या ठिकाणी वसुली चालू आहे, अकाउंट चालू आहे, अकाउंट थकलेलं नाही आहे. पण त्या सहकारी संस्थांचं येणं आहे, ते संचालकांचं नाही येणं.
हं, हं, हं.
हे लोकांचा गैरसमज झाला की संचालकांचं येणं आहे, संचालकांचं कोणाचंही येणं नाही, सहकारी संस्थांकडनं येणं आहे. सहकारी संस्था अडचणीत आल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या सहकारी संस्थांचं बहुतांश वसूल झालेलं आहे, किरकोळ वसूल राहिलेलं आहे, तो पण सुरू आहे, त्यांचं पण अकाउंट चालू आहे.
सहकार
आंदोलनाचा इशारा दिला आहे, आपल्या घरासमोर खाली येऊन आंदोलन करणार कर्जमाफी संदर्भात.
ठीक आहे, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, त्यांना आंदोलन करणं, त्यांनी कसं आंदोलन करावं, काय करावं, त्यांची मागणी काय आहे त्यांनी करावं, लोकशाही मार्गाने ते त्यांचं आंदोलन करू शकतात. काय भेटेल ना, त्यांनी सांगितलं मला भेटायचं तर मी त्यांना भेटेल.
तुम्ही भेटणार का त्यांना?
मी शेतकरी संघटनेची बैठक सतरा तारखेला मुंबईला आयोजित केलेली आहे. शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण मी ऐकून घेणार आहे. हे बघा, कामामध्ये पारदर्शकता निर्माण करणं, लोकांमध्ये संशयाचं वातावरण जर असेल तर ते दूर करणं ही माझी जबाबदारी आहे आणि म्हणून त्या त्या क्षेत्रातल्या त्या त्या लोकांशी चर्चा करायची माझी तयारी आहे. आपण त्याला सगळी बंधनं घालू, आपण त्याला सगळी बंधनं घालू की अशा प्रकारचं कोणाच्या उद्या श्रावणबाळ योजनेचे पंधराशे रुपये अकाउंटला गेले तर ते काय कुठल्या खात्यात कर्ज खाती जाणार नाही. तर श्रावणबाळ योजनेमध्ये जो सदग्रस्त वयस्कर आहे ते त्यालाच मिळाले पाहिजे त्या खात्यामध्ये, कमीत कमी खातंच चालू होईल त्याचं. पण ते हा हा नुकसान भरपाईचे पैसे येणार आहेत उद्या शेतकऱ्यांना, नुकसान भरपाईचे पैसे त्याच्या अकाउंटला गेले पाहिजे, पण आम्ही ते याच्यात जमा नाही करणार, कर्जात जमा नाही करणार. सबसिडीज येतात समजा, त्या कर्जात जमा करून घेणार नाही. फक्त त्यांनी ते पैसे काढून, तो जर व्हॉलंटरीली म्हणला माझे पैसे कर्जात जमा करा तर आम्ही करू, तो म्हटला मला पैसे पाहिजे तर आम्ही त्याला परत देऊ.
हो. की तीन जाते.
त्यांना आपण जे बडे थकबाकी आहेत ते किती आहे, अकरा टक्के आहेत फक्त. अकरा टक्के लोकांकडनं वसुली सुरूच राहील, सुरू कोणाचीही थांबणार नाही. फक्त कायदेशीर कारवाई जी गोरगरीब शेतकऱ्यांवर सुरू आहे, एकशे एक दाखले जे घेतलेले आहेत, हे कायदेशीर त्यांच्या कंपल्सरी वसूल चालू आहे किंवा ऑक्शन त्यांच्या जमिनीचे काढण्याचे प्रकार सुरू आहेत, ते तीन महिन्यासाठी स्थगित केलेले आहेत.
बाळासाहेब होते.
सी आर ए आरचा इश्यू आहे, पण त्या संदर्भात तो मेंटेन करण्यासाठी रिझर्व्ह बँकेला आम्ही लेखी पत्र दिले नाबार्डला की राज्य सरकार त्यासाठी लागेल तेवढा निधी या ठिकाणी देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. राज्य सरकारनं त्याची मानसिकता झालेली आहे राज्य सरकारची. ठिकाणी स्टाफ कमी आहे बऱ्याच ठिकाणी, मी माझ्या जिल्ह्यातच नाही, बऱ्याच ठिकाणी स्टाफ कमी आहे, विद्यापीठाला पण स्टाफ कमी आहे. त्याची रिक्रुटमेंटची प्रोसेस या ठिकाणी सुरू आहे, ती पण भरती या ठिकाणी लवकरात लवकर.
एस टी महामंडळाचे जे वेतन होत नाही त्याच्याबाबत त्यांनी अहो त्यांनी वित्त खात्यावर वित्त खात्यावर आरोप केले त्यांनी.
अरे बाबा, तुम्ही राज्याचा मुख्यमंत्री नाही आहे, तू एस टी महामंडळ खातं माझ्याकडे नाही आहे.
अहो, वित्त खात्यावर आरोप केले त्यांनी, दादांच्या खात्यावर आरोप केले त्यांनी.
नवीन ots स्कीम या ठिकाणी करायची आहे. शिवाय एम एस सी बँक आहे ती रिफायनान्स जिल्हा बँकेला करणार आहे. म्हणून शेतकऱ्यांचे कर्ज, शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध होण्यासाठीची जे काही गोष्टी कराव्या लागतील ते राज्य सरकार आणि एम एस सी बँक मिळून दोघं जण करणार आहोत आम्ही. आणि शिवाय शेतकऱ्यांना कर्ज भरणं सुलभ व्हावं म्हणून त्याचे इन्स्टॉलमेंट आणि ots एक नवीन स्कीम या ठिकाणी लॉन्च करणार आहोत.
साहेब, तुम्ही अध्यक्ष असताना.
काढून झालेला आहे माझा की क आणि ड वर्गातल्या बदल्यांचे अधिकार हे त्या त्या विभागाला खाली दिलेले आहेत. त्या बदल्या पूर्वी मंत्रालयातून व्हायच्या, त्या आता मंत्रालयातून होणार नाही.
एस टी महामंडळाचे जे.
का तुम्हाला काय म्हणायचं होतं?
हे मला त्या त्याच्या त्याच्याविषयी जास्त खुलासे करायचेच नाही आता. तुम्ही माझं बाईट घेता आणि अर्धीच देता आणि अर्धी त्याचं तुमच्यावर ठेवून घेता, त्यामुळे त्याच्यावर खुलासा न केलेला बरा.
कृषी विभागातल्या पारदर्शक बदल्यांबाबत तुम्ही एक निर्णय घेतलेला आहे क आणि
धन्यवाद. नाही, इश्यू आता तोच या तो एक पार्ट आहे. ज्या पॅक्स आहे तो जिल्हा बँकेच्या एक जिल्हा बँकेशी जोडलेल्या त्या एक संस्था आहे. मुळात जिल्हा बँकेने फायनान्स पॅक्सला केलेला आहे, शेतकऱ्यांना नाही. त्यामुळे शेतकरी हा जिल्हा बँकेचा कर्जदार नाही आहे.
हं.
जिल्हा बँकेचा कर्जदार ही पॅक्स आहे, म्हणजे गावातली विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था आहे.
नाही, विचारून ना.
आणि सेवा सहकारी संस्थांनी जे वेगवेगळे बिझनेस करायला पाहिजे ते बिझनेस न केल्यामुळे एकाच बिझनेसमुळे त्या संस्था पण अडचणीत आलेल्या आहे. सचिवाचे पगार काही कारणास्तव सचिवाला पगार द्यावे लागतात, केडरमध्ये पैसे भरावे. बरं, पूर्वी केडर बँकेच्या अंडर होतं, आता ते केडर सेपरेट केलेलं आहे सहकार विभागाने. आता ते केडर पण बँकेत विलीन करण्यासंदर्भातला प्रस्ताव आम्ही देणार आहोत. आणि केडरचे कर्मचाऱ्यांना बँकेच्या कामामध्ये समावेश देण्याचा विचार आहे आमचा. त्यामुळे आपल्याला जे काही पॅक्समधून जे काही आपल्याला कर्ज वितरण होतं ना, त्याला तीन टक्के पैसे द्यावे लागतात, ते तीन टक्के द्यावे लागणार नाही अशा प्रकारचा विचार आपल्याला भविष्यकाळामध्ये करावा लागेल. त्याच्या पण कायद्यात तरतूद करावी लागेल.
बँकेचे लायसन्स.